हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर इकडे जर्मनीमध्ये मार्चपासून थोडं वेदर बऱ्यापैकी व्हायला लागतं, म्हणजे थंडी वगैरे अशी थोडी थोडी कमी, एवढी पण कमी नसते, पण वेदर छान होतो, पाऊस वगैरे पडत राहतो या महिन्यामध्ये. तर सर्व लोक ना या महिन्यात झाडं वगैरे काही लावायचे असले तर सुरुवात करतात. तर मार्च महिन्याच्या एंड ते एप्रिलच्या स्टार्टिंगमध्ये आपण करू शकतो किंवा एप्रिलमध्ये. तर मला पण छोटी छोटी झाडं लावायची होती फुलांची, म्हणजे तेवढेच देवपूजेला कामात येतं आणि छान वाटतं गॅलरीमध्ये पण. आमची गॅलरी जी मोठी आहे तर मी खूप सारे आणखी लावलेले आहे मी आधीच. मी मार्च महिन्याच्या सुरुवातीला मेथी वगैरे लावलेली होती, खूप छान निघाली. एक दिवस तुम्हाला ती पण दाखवेल. आणि आता इथं मी थोडे मार्केटमध्ये मला छान असे फुलांची झाडं भेटली होती, एकच झाड भेटलं हे फुलांचं, तर हे मी आता घेऊन आली होती. तर ते आज लावत होती. थोडं मला असं वाटलं ते सुकलेलं आहे म्हणून, माहिती नाही पुढे चालून म्हणजे जगते की नाही जगत. थोडी एक फांदी आहे त्याची एका साईडनं बघू शकता तुम्ही, अशी थोडी सुकलेली आहे, बाकी फ्रेश आहे बाकी झाड. तर मी एक मोठ्या कुंडीमध्ये त्याला छान लावले. माती मी ऑलरेडी आणलेली होती. तर ही माती मला इथं तीन युरोला मिळाली. लग दहा किलो माती आहे ती. दहा किलो नाही आहे, दहा लिटर तिच्यावरती लिहिलेलं आहे. माहिती म्हणजे के जीवरती तर नाही आहे ते, आणि वजन पण तेवढं तिचं नाही आहे, दहा कि किलो एवढं तिच्यावरती दहा लिटर लिहिलेलं आहे. माहिती नाही कसं काय त्यांनी वजन केलेलं आहे. तर ते दो मला तीन युरोला पडली. तीन युरो म्हणजे आपले इंडियन अडीचशे दोनशे सत्तरच्या आसपास मला ते पडलेली आहे. आणि इकडे ना फुलांसाठी वेगळी माती मिळते, आपल्याला काही भाजीपाला लावायचं असलं तर ती वेगळी माती मिळते. असे वे खूप सारे वेगवेगळ्या खताची माती वेगळी, अशी खूप साऱ्या वेगवेगळ्या मात्या मिळतात. तर हे मी फुलांची माती आणलेली आहे. मला थोडं फुलं फुलांचे बिया वगैरे लावायच्या होत्या, त्याच्यासाठी मग मी आणलेली आहे ही माती. आणि आमची अदिती हे दोन बिया घेऊन आली होती. तिला मी नाही म्हणत होती. एक कसं थोडं झेनिया टाईपचे फुलं असतात ना, शेवंतीचे कमी पाकळेवाले, एकदा जसं मी आता झाड लावलं तशाच टाईपमधून वेगळे फुलं आहे ते. आणि एक आपले झेंडूचे झेंडूचे जेव्हा बिया मी काढल्या तेव्हा मी शॉक झाली, कारण एकदम कमी कमी बिया त्यामध्ये दिलेले होते. आणि मी दाखवलं होतं की मी कांदे त्याला थोडं कोंब आलेलं होतं, तर ग दोन कांद्यांना बऱ्यापैकी कोंब आला होता. तर हे मागच्या वर्षीच्या माझ्या कुंड्या आहे, जसे की आपण फुलं वगैरे काही आणतो ते इकडे कुंडी मग मिळते, तर ते कुंडी मग मी जपून ठेवली. आणि असे बिया वगैरे काही लावायचं असलं की त्या छोट्या छोट्या कुंड्यामध्ये आपण लावू शकते. तर बघा हा कांदा मी आता मागे लावलेला होता, एक कांदा त्याला कोंब आला आणि आलेला होता, तो लावला तर त्याला छान असं मस्त पात आलेली आहे. मस्त आपण भाकरीबरोबर तोंडी पण लावू शकतो किंवा भाजी वगैरे बनवायची असली तर घेऊ शकतो. त्याच्याबरोबर मनी प्लांट पण माझा मस्त झालेला आहे. तर ही आधी जी पुडी दाखवते ती आहे झेंडूची. ही दोन युरोची आहे आणि काही नसते यामध्ये. त्यांनी एक मला असं कागदाचं एक दिलेलं आहे, त्याच्यावरती झेंडूचं चित्र आहे, म्हणजे आपल्याला समजते की या कुंडीमध्ये आपण झेंडूचं रोप लावलेलं आहे. आणि एकदम कमी, म्हणजे एका एक फुल फूल जर घेतलं तर त्यातला काहीच नाही, चार चार आणे पण नाही, एकदम कमी बोटात आपल्या चिमटीमध्ये मावतील एवढं त्यांनी झेंडूच्या बिया दिलेल्या आहे. आणि त्या ही एक पुडी आहे दोन युरोची. मी आधी तिला नाही म्हणत होते की घेऊ नको, कारण आपल्याकडे ना मी मागच्या वर्षी असे लावले होते, झेंडूचं फूल आणलेलं होतं मी इंडियावरून आणि ते मी टाकलेलं होतं, ते इकडे होत नाही. थोडे म्हणजे असे झाड वगैरे बऱ्यापैकी होतात आणि नंतर मग ते काय होतं माहीत नाही, नंतर वाढतच नाही, त्याला फुलं पण येत नाही. तर तर ते झालं, मी इंडियामधून आणलं होतं ते, मला असं वाटलं की तिकडनं आणलं म्हणून कदाचित वेदर वगैरे त्याला मानवणार मानवलं नसणार, म्हणून मी मार्केटमधून झेंडूची जी आणले बियाणं झाड होतं ते डायरेक्ट छोटंसं असं, तर ते आणलं, ते पण तसंच झालं. तर इथं आपल्याला पूर्ण माहिती दिलेली असते त्या कार्डवरती, त्याला किती बाहेर ठेवायचं, उन्हात किती दिवस ठेवायचं, आतमध्ये घरामध्ये किती दिवस ठेवायचं. तर त्या सीड्स मी सर्व टाकून घेतल्या. दोन युरो म्हणजे एकशे ऐंशी रुपयाला हे आपल्याला पडलेलं आहे. इतके इतके छोटे छोटे. तिला फुलांची खूप आवड आहे, पण ते होत नाही सर्व आपल्या इकडे. जर मी मागच्या वर्षी पण अशा खूप साऱ्या सीड्स आणून लावल्या होत्या, पण ते एवढे चांगले होत नाही, छोटे छोटे होतात आणि लगेच मग काय माहिती खराब होऊन जातात ते. तर मी यावर म्हटलं चला आता ती एवढी आग्रह करते म्हणून मी घेतले, म्हटलं परत यावर्षी लावून बघू, जसं त्यांनी सांगितलं आहे त्यानुसार सर्व करून बघू. तर आधी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये मी ते जे बिया आहे ते टाकून घेतल्या. नंतर जसे जसे ते मोठे होतील तसे तसे मी त्यांना मोठ्या कुंडीमध्ये मी त्यांना लावून देईल. तर ते झेंडूचे तर बरीपैकी होते. आणि आता हे जे आता मी हे झाड लावलेलं आहे छोटंसं फुलांचं, त्यांचं त्या टाईपमधूनच हे आहे. तर यात मापून बघा तुम्ही, <laughs> मापून त्यांनी सीड्स दिलेले आहे. हे पण दोन युरोचंच आहे. मला तर एवढं नवल वाटत होतं या बियांचं की म्हटलं हे एवढे जर बिया दिलं तर इंडियामध्ये कोणीच घेणार नाही, कारण की आपल्या इंडियामध्ये आपण काय करतो, फूल असते ते फूल घेतो, चुरगळून टाकतो कुंडीमध्ये, छान त्यांचं रोप तयार होते आणि फुलं पण खूप छान येते. इकडे रोप होते पण फुलं येतच नाही. तर त्याच्याबरोबर मग मला थोडे धने पण लावायचे होते. ऑलरेडी मी कुंडीमध्ये धने लावलेले होते, एक एका कुंडीतले खराब झाले आणि एका कुंडीत छान आलेले होते. तर मी एका कुंडीत काय केलं होतं, असं हाताने सर्वीकडे टाकलं होतं, त्या कुंडीतले खराब झाले, मे बी ते असे थोडे दाटी झाली असणार त्यांना. आणि दुसऱ्या कुंडीत मी असेच थोडे थोडे गोळेचे गोळे, चिमटीची चिमटी अशी कुंडीमध्ये लावले होते, तर ते छान आले होते. म्हणून मी आता पण या कुंडीमध्ये तसंच गोळेचे गोळे त्यात टाकून घेत आहे. बघू आता काय होते. ही माती पण दुसरी आणि जी कुंड आधी मी लावलेली ती माती दुसरी होती.
तर इथं बघा मी सर्व लावून घेतले. दोन कांदे लावलेले आहे. कांदे गॅरंटीड खूप छान येणार आहे, कारण की आधी जो लावला होता त्याला छान अशी पात आली कांद्याची. दोन याच्यामध्ये मी बिया टाकल्या फुलांच्या, एक याच्यात फुलांचं झाड लावलं, माहिती नाही ते कसं होणार. त्याच्यानंतर आज मला सायचं loni करायचं होतं, तूप बनवायचं होतं. तर मी इथं साय साय जमा करत असते. जशी जशी दुधावरती साय येते तशी मी जमा करून त्याचं तूप बनवते. तर इथं बघा मी ऑलरेडी खूप साय जमा केलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं विरजण टाकते. विरजण म्हणजे आमच्याकडे विरजण म्हणतात जे आपलं दही असते, जसं की आपण दही लावण्यासाठी बनवतो, आमच्याकडे त्याला विरजण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणता माहिती नाही, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द असतात, वेगवेगळी म्हणजे भाषा आपली एकच मराठी, पण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे शब्द असतात. तर आमच्या विदर्भामध्ये त्याला विरजण म्हणतात. तर ते साय वगैरे मी सर्व का काढून घेतली. त्याच्यानंतर मुलींना घेऊन आली किंडरगार्टनमधून. तर त्यांना या त्यांचा टाईम झाला, त्यांना घेऊन आली. घेऊन आल्यानंतर मग जॅकेट वगैरे घातलेलंच होतं, आणखी ते जॅकेट घाला वगैरे काढा, कचरा न्यायचा होता म्हणून मग म्हटलं जॅकेट घातलेलंच आहे तर कचरा वगैरे मी सर्व ठेवून येते. आणि इकडे आमची अन्वी loni वगैरे तिला खूप आवडते, तूप दही loni एक कृष्णच आहे तो आमचा, तिला खूप आवडते loni वगैरे केलेलं असलं की. आता तिला साय दिसली तर तिने थोडी खाऊन बघितली कशी लागते, तर आजची चांगली लागते, पण जी आधीची साठवलेली असते ना त्याचा थोडासा त्याची टेस्ट खराब होते आणि त्याचा वास पण वेगळा येतो, कारण त्यात मी खूप सारं विरजण घातलेलं होतं. विरजण घातलेले घातल्यामुळे काय होते, loni काढल्यानंतर जे ताक राहते त्याची कढी करू शकतो जर कमी दिवसाचं साय आपण जमा केली तर. तर इथं मी सर्व साय जमा क सर्व साय मी टाकून घेतली. आणि आज मी काय करते, फ्रीजमधून काढल्या काढल्या यामध्ये थोडं गरम गरम पाणी टाकून घेते आणि थोडं गरम पाणी टाकल्यानंतर पूर्ण असं मिक्स करून घेते. आणि मला असं वाटलं की थोडा फेस फेस आला, तर जसं बघा हे फेस आला असं वाटलं की आणखी थोडं मी त्यात गरम पाणी टाकून घेते. थोडं फिरवल्यानंतर एक एखादा छोटा ग्लास मी त्यामध्ये एकदम थंड पाणी टाकते. लगेच पाच मिनटामध्ये खूप सारं loni निघून येते, एकदम काहीच टाईम लागत नाही. हॅ हँड ब्लेंडरने करा किंवा मिक्सरने करा, पाच मिनटात मिक्सरच्या भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यात पण खूप छान येते. पाच मिनटात खूप सारं असं छान loni निघून येते. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त loni माझा आलेला आहे.
सर्व loni मी काढून घेतलं आणि लगेच तपवण्यासाठी ठेवलं. फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, पण मला लगेच त्याला तापून घ्यायचं होतं. तर मस्त लो फ्लेमवरती मी दहा मिनटं आपलं तू loni आहे ते तपून घेतलं आणि त्याचं छान असं मस्त तूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आधी माझ्याकडे थोडं बाकी होतं आणि आता मी थोडं थोडं जशी जशी साय जमा होते दुधाची तशी तशी मी त्याचं तूप करत राहते. जे मार्केटचं बटर बटरचं इथं खूप म्हणजे इथं साय वगैरे मिळत नाही सहसा. कोणी बटरचं करते, कोणी कशाचं कशाचं करते, पण मी खूप सर्व याचं करून बघितलं. मला ती टेस्ट जी येते तुपाची, आपली घरच्या तुपाची, दह्याचं loni किंवा साई ज साय जमा करून केल्याचं तूप, त्याचं टेस्ट वेगळीच येते घरच्या तुपाची. म्हणून मग मी दूध आणते आणि त्याच्यानंतर अशी साय साय जमा करून त्याचं तूप करते. तर इथं मस्त संध्याकाळचा टाईम झालेला आहे. कामं म्हणजे सकाळपासून कसा टाईम निघतो हे मला पण कळ कळत नाही. एकामागं माग एकामागं माग कामं चालतात, चालूच राहतात, दिवस जाते पण कामं काही संपत नाही. तर आज होता शुक्रवार. तर शुक्रवार असल्यामुळे माझा उ उपवास पण असतो शुक्रवारी. तर आज सुकी भाजी केलेली आहे मी, बीन्स आणि आलूची ही सुकी भाजी बनवली आहे. खूप छान लागते. कारण आज याच्याबरोबर मला पुरणपोळी बनवायची होती. शुक्रवार होता, असं काही नव्हतं स्पेशल उद्यापन वगैरे काही नव्हतं, पण आज असं सहज मनात आलं पुरणपोळी बनवायचं, म्हणून आज पुरणपोळी बनवली. अन्वीला भूक लागली होती म्हणून तिला आधी चपाती वगैरे, तिला पुरणपोळी ती खात नाही. अन्वी पण एवढी खात नाही, अदिती पण एवढी खात नाही. अदितीला खा खाल्ली तर अदिती अर्धी चपाती खाते, अर्धी पु पुरणपोळी खाते. बाकी मग मला पण एवढी पुरणाची पोळी जात नाही. जास्तीत जास्त एखादी छोटीशी मी खाऊ शकते, म्हणून थोड्या साध्या पोळ्या केल्या आणि पुरणपोळी केली. तर इथं मस्त आपली भाजी बघा, सुकी भाजी बनवली मी आलू बीन्सची. त्याच्यानंतर मी मस्त आज गुळाचं पुरण बनवलं आणि पुरण खूप छान आणि चविष्ट झालं होतं गुळाचं पुरण. त्याच्याबरोबर खीर बनवली होती, तांदूळाची आपली खीर साधी. आणि त्याचबरोबर मस्त आपला आज फ्रेश फ्रेश घरचं तूप, साजूक तूप बनव घेतलं आहे. तुपावर मस्त पुरणपोळीवरती तूप वगैरे घेतलेलं आहे. आणि साध्या चपात्या झालेल्या होत्या, पुरणपोळी पण झालेली होती. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, आमचं जेवण वगैरे करून घेतलं. मी पण माझा उपवास सोडून घेतला आणि किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आज आजकाल काय होते, खूप वेळ बाहेर उजेड राहतो. आज वेदर पण बरा होता, थोडा थंडी होती पण असं फ्रेश होता बाहेर, वारं वगैरे असं काही नव्हतं. म्हणून आम्ही ठरवलं की बाहेर जायचं.
हॅलो.
बाहेर आलो तर मग आम्हाला आमची शेजारची आजी दिसली. आजीबरोबर थोड्या गप्पा केल्या आणि मग निघालो आम्ही बाहेर. थंडी असली ना, आजीला थोडा पायांचा प्रॉब्लेम आहे, तर खूप थंडी असली की मग आजी जास्त बाहेर येऊ शकत नाही. म्हणून मग ती आम्ही आमचा आवाज आला तिला बाहेर यायचा की पटकन खिडकीजवळ येते आणि थोडा वेळ बोलते आमच्याबरोबर. कधी कधी मी पण जाते, पण मुलींमुळे जाता येत नाही जास्त आजीकडे, म्हणून येता जाता आम्ही बोलत राहतो. तर असं सुंदरसं आमचं एक छोटीशी सिटी आहे आणि आजूबाजूने खूप छान सुंदर असे छोटे छोटे डोंगर आहे. आमच्या सिटीच्या आजूबाजूला डोंगर आहे पूर्ण. आणि थोडं बाहेर निघालं ना की खूप छान असा वॉक करण्यासाठी इथं त्यांनी रस्ता खूप सारा असा मेंटेन केलेला आहे. खूप सारे झाडं वगैरे लावलेले आहे. आणि मुलींना ना ते याला काय म्हणत होतो आम्ही, मला सध्या आठवत नाही, पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण असं खूप सारं उडवायचं असं फुंक मारून. मला आठवत नाही सध्या, आता काहीतरी म्हणत होते मी याला. मला खूप आवडायचं असं फू करायला. जेव्हा मुली हे करत करत होत्या मुली, तर तेव्हा मला माझ्या लहानपणीची आठवण आली किंवा कारण की मी अशीच अदितीसारखी करायची. खूप सारे तोडून घ्यायचे आणि खूप सारे फुंका मारायची आणि जे उडायचं त्याच्या मागे धावत धावायची पकडायला. जे उड्याचं त्याला बुड्डी म्हणायचो आम्ही, <laughs> म्हणजे ते असं आक उडायचं वरती तर आम्ही त्याला पकडायचो, त्याला बुड्डी म्हणायचो. आणि मस्त हातामध्ये घेऊन बऱ्याच वेळ असं हातामध्ये पकडून ठेवायचो आणि नंतर परत उडवून द्यायचं. आणि ते खराब झाल्यानंतर म्हणायचो बुड्डी मेली, बुड्डी मेली, असं आम्ही खेळायचो. तर इथं अन्वीने मला छान एक छोटंसं फूल आणून दिलं आणि म्हणत होती, अम्मा हे घे फूल तुझ्यासाठी. आणि खूप छान असे छोटे छोटे फ्लावर आलेले आहे बाहेर आणि सर्वीकडे मस्त छान असं हिरवं झालेलं आहे. बघायला खूप छान वाटते आणि थंडी असली तरी वाक करायला खूप छान वाटते संध्याकाळची. आज पुरणपोळी खीर वगैरे जास्त हेवी होतं म्हणून म्हटलं चला आता वाक करून येऊ. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.